नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजीनुसार महिलांना पण पुरुषांना मिठी मारण्याचा तेवढाच आनंद मिळतो जेवढा पुरुषांना. तुम्हाला माहीत आहे का, महिलांच्या मानेला जर पुरुषांनी किस केला तर त्यांना उत्तेजक आनंद मिळतो, कारण असं म्हणतात की मानेवर खूप पेशी कार्यरत असतात. मित्रांनो, खूप प्रयत्न केले मी नातं टिकवण्याचं, पण दुःख या गोष्टीचं आहे कारण एका हाताने टाळी वाजत नाही. माझं आयुष्य त्या स्मशानभूमीसारखं झालं आहे जिथं जवळपास सगळे गीत लोक जात असतात पण जवळच कोणी नसतं. पण आनंदी राहून लागले होते मी एकाच व्यक्तीला भेटल्यावर, जेव्हा त्याच्यासोबत रोज बोलणं होत होतं. नजरेत सन्मान आणि बोलण्यात मर्यादा कोणत्याही नात्याचा मजबूत धागा असतो. स्वतःला एवढं परफेक्ट बनवा ज्यानं पण तुम्हाला सोडलं आहे तो तुमची एक झलक बघण्यासाठी तडफडावा. किंमत दोघांना चुकवावी लागते, जास्त बोलण्याची आणि जास्त गप्प राहण्याची. पण जेवढं सहन होते मित्रांनो तेवढंच सहन करा. जेव्हा कोणाला आपल्यामुळे त्रास होत असेल तर त्याच्या आयुष्यातून निघून जाणं कधीही चांगलं. एकटं राहण्यामुळे आपण एवढी सुखी होणार एवढे नाही सुखी होणार जेवढं आपण चुकीच्या व्यक्तीबरोबर राहिल्यामुळे होत असतो. झुकल्याने नातं घट्ट होत असतं तर झुका, पण प्रत्येक वेळी झुकावं लागत असेल मित्रांनो तर थोडं थांबा. एखाद्या स्त्रीला पुरुष आवडू लागतो तेव्हा ती प्रथम त्याच्याकडे पाहते तेव्हा ती त्याची पूर्ण बॉडी लँग्वेज पाहत असते. तो त्याचे बोलण्याचे हावभाव, त्याचे ड्रेसिंग सेन्स, तो कसा आहे हे प्रथम पाहते. नंबर दोन, जेव्हा स्त्रीला पुरुष आवडतो तेव्हा तो कसा आहे, त्याचं चरित्र कसं आहे किंवा तो काय कमवतो किंवा किंवा किती जबाबदारी घेतो, घरच्यांची जबाबदारी आहे का किंवा तो केअरिंग बॉय आहे का, ह्या गोष्टी ती स्त्री नक्कीच पाहत असते. मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाह पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद आणि सपोर्ट करा ही विनंती.